कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण शहरात नगरपालिका आणि महावितरणच्या वादामुळे चिपळूणमधील नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. या दोन शासकीय कार्यालयांच्या वादामुळे चिपळूणकरांना तब्बल तीन तास अंधारात राहावं लागलंय. थकीत वीज बिलामुळे महावितरणने थेट नगरपालिकेचे वीज कनेक्शन तोडले, तर त्यानंतर नगरपालिकेने महावितरणच्या सब स्टेशनला सील ठोकले. नेमकं काय घडलंय, काय प्रकार आहे, पाहूयात.
आज सकाळी एम एस सी बीने कुठलीही नगरपालिकेला पूर्व कल्पना न देता माळेवाडीचं जे एस टीचं कनेक्शन आहे ते पूर्व कल्पना न देता कट केलं आणि त्यानंतर आम्ही त्यांच्याजवळ संपर्क साधला तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचे एकोणतीस लाख रुपये थकबाकी आहे लाईट बिलापोटी. त्याच्यापैकी एकूण त्रेसष्ट लाख रुपये थकबाकी होतं, पण आम्ही चौतीस लाख सतरा हजार रुपये त्यांचे भरलेले आहेत. तसेच नग नगरपालिकेचे आज गेले अनेक वर्ष एम एस सी बी अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये थकबाकी आहे जमीन कर वापराचे. ते आम्ही अनेक वर्ष पत्र पत्रव्यवहार करतोय, पाठपुरावा करतोय, परंतु अद्यापपर्यंत भरलेले नाही. आमचं तेच मागणं आहे की आमचे अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये जे थकबाकी आहे त्या रकमेतून हे जी रक्कम बिलाची आहे ती त्यांनी कमी करावी किंवा जमा करून घ्यावी अशी त्यांना आम्ही पत्रव्यवहाराने कळवलं होतं. पण आज या सगळ्या गोष्टीला पत्रव्यवहार करून सुद्धा किंवा एम एस सी बीने आम्हाला नगरपालिका कोणतीही पूर्व कल्पना न देता ते कनेक्शन बंद केलं आणि आज शहरामध्ये या सगळ्याचा परिणाम म्हणून नागरिकांना हा जो दिवसभर जो त्रास झालेला आहे तो सहन करावा लागतो लागला. शेवटी माननीय मुख्याधिकारी यांनी एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे संपर्क केला आणि त्यानंतर माननीय मुख्याधिकारी आज मुंबईला आहेत. त्यांनी सांगितलं की मी आल्यानंतर आपली जी काय आहे थकीत जी रक्कम आहे ती मी वाटल्यास भरतो, का तर नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि आमची एकच विनंती आहे की एम एस सी बी आज अनेक वर्ष अठ्ठेचाळीस लाख सतरा हजार रुपये जे थकीत आहेत ते त्यांनी त्वरित भरावे.
अ, चिपळूण शहरामध्ये अ, महापालिकेचे तीस तीन कनेक्शन आहेत वॉटर सप्लायचे. त्यातले दोन वॉटर सप्लायचे बिलं त्यांनी भरलेले आहेत आता एक तीन चार दिवसापूर्वी, परंतु एका कनेक्शनचे बत्तीस लाख रुपये शिल्लक होते. तर त्या थकबाकीपोटी आपण डिस्कनेक्शन केलं होतं आणि ज्या जागेवर जी थकबाकी होती त्या जागेवरच अ, महापालिकेचं डिस्कनेक्शन करण्यात आलेलं आहे. परंतु अ, महापालिकेकडनं नजर चुकीने म्हणा किंवा काहीतरी अनावधानाने म्हणा, त्यांनी ज्या जागेवरची थकबाकीच नाही असे अठ्ठेचाळीस लाख रुपये काढलेले आहेत आणि ते प्रत्येक ग्रामपंचायतीत किंवा प्रत्येक महापालिकेच्या हद्दीत बदले आहेत. ते आता एक एक इंडिव्हिज्युअल पोल किंवा हा जो इंडिव्हिज्युअल ट्रान्सफॉर्मर आहे तो ऍक्च्युअली राज्य सरकारने आणि महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत त्यांच्या सहीने सर्क्युलर निघालेलं आहे की जी काही महापालिका क्षेत्रात किंवा ग्रामपंचायत क्षेत्रात पोल असतील त्या त्या पोलचं भाडं हे माफ करण्यात आलंय, कारण वीज वितरण कंपनी सार्वजनिक सेवा आहे, सार्वजनिक संस्था आहे, म्हणून हे भाडं आम्हाला देणं लागू नये. तरी देखील एक दोन तासापूर्वी त्यांनी नोटीस आमच्या दारावर चिपकवली आणि लगेच त्याच इफेक्ट इफेक्टिव्हली कनेक्शन आमचं जे सबस्टेशन होतं सील केलेलं आहे. त्याच्यामुळे तीन तासापासून चिपळूणकर, चिपळूण शहरातील सर्व लोक अंधारात आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्यांनी देखील आम्हाला योग्य ती दाद दिली आणि आता हे सील काढून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल महापालिकेचे धन्यवाद.